गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज ठाकरे महाविकास आघाडीत येणार असतील तर त्यांच्या स्वागतासाठी मी तयार आहे, असं वक्तव्य खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. Maharashtra च्या हितासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही अत्यंत आनंदाची बाब असेल, असंही त्या म्हणाल्या. त्या पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होत्या. लवकरात लवकर निवडणूक व्हावं, असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या. तटकरे आणि पटेल यांच्याबद्दल विचारल्यावर सुळे म्हणाल्या की, मी आजही पटेल यांचं मार्गदर्शन घेते, त्यांना फोन करते. गाठीभेटी लवकरच होतील. संसदेचं अधिवेशन सुरू झाल्यावर भेट होईल. संघटना सर्वांमुळे चालते. शेवटचा कार्यकर्ताही महत्त्वाचा आहे, केंद्रबिंदू असतो. कार्यकर्ता लढत असतो. लोकांची सेवा करायला आम्ही निवडून आलो आहोत याची माहिती मला आहे. मी आजही पटेल यांचं मार्गदर्शन घेते, मी त्यांना फोन करते आणि राजकारणात डायलॉग असलाच पाहिजे. तटकरेंची माझी बरेच दिवस कुठलीही भे गाठ भेट नाही. पार्लमेंट सुरू होईल तेव्हा भेट होईलच, असेही सुळे म्हणाल्या. शरद पवार साहेब आणि माझी राहुल गांधींच्या या लेखावर चर्चा झाली. इलेक्शन कमिशनकडून काय उत्तर येतं याची वाट पाहत आहोत, असे सुप्रिया सुळे म्हणाल्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.